नमस्कार. प्रतिमा इकडे विचार करत असते की सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्या दोघांचा घटस्फोट झाल्याशिवाय अर्जुन आणि तन्वीचं लग्न होऊ शकत नाही. पण हे सर्वजण अर्जुन आणि तन्वीचं लग्न ठरवतायत हे बिचाऱ्या सायलीला माहीत देखील नाही. तिच्या आधी कानावर घातलं पाहिजे, तिच्या या बाबतीत तिच्याशी बोललं पाहिजे. म्हणून प्रतिमा ही सायलीला भेटायला निघालेली असते. प्रतिमा ही थोड्या वेळाने कुसुमच्या घरी येते आणि बघते तर काय, तिथे सायली नसते. कारण सायली ही आधीच हॉस्पिटलला गेलेली असते. सायलीला चैतन्याचा फोन आलेला असतो. कुसुम म्हणते, या ना प्रतिमाताई. प्रतिमा विचारते, सायली कुठे आहे? तेव्हा कुसुम म्हणते, ती हॉस्पिटलला गेली आहे. तुम्ही त्याच्याबद्दलच बोलायला आला आहात ना, पूर्णा आजीबद्दल? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो, मी पूर्णाईंबद्दलच बोलायला आली आहे. तेव्हा ही म्हणते कुसुम की का, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा प्रतिमा म्हणते, पूर्णाई, कल्पना, प्रताप या तिघांनी मिळून अर्जुन आणि तन्वीचं दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवलं आहे. ते ऐकून कुसुमच्या पायाखालची जमीन सरकते. कुसुम म्हणते, काय? अहो पण हे कसं शक्य आहे? सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो पण मी काय बोलणार, मला मागचं काही आठवत नाही आणि आता जर मी काय बोलले तर कोणी माझं ऐकून घेणार आहे? त्यांची मेजॉरिटी आहे. आता रविराज देखील या लग्नाला तयार झाला आहे. तर आता कुसुम म्हणते, पण हे असं होणं शक्यच नाही, कारण अर्जुन आणि सायली एकमेकांवर प्रेम करतात आणि आधीच त्यांचं लग्न झालेलं आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो ना, आधीच लग्न झालेलं असताना ते आता दुसरं अर्जुनचं लग्न ठरवत आहेत. तर कुसुम म्हणते, नाही नाही, हे असं होणारच नाही, सायली आणि अर्जुन या लग्नाला तयार होणारच नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला पण वाटतंय की हे लग्न होऊ नये म्हणून, मला सायली आणि अर्जुनचंच लग्न झालेलं बघायचं आहे, त्या दोघांचा सुखी संसार बघायचा आहे, कारण त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा कुसुम म्हणते, प्रतिमाताई आता कशा बरोबर बोललात? अहो अर्जुन आणि प्रियाचं लग्न होणं शक्यच नाही, कारण सायली अर्जुनचं एकमेकांवर प्रेम आहे आणि दोघांचंही लग्न झालं आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, आता कुसुमताई आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आता अर्जुन सायलीचा संसार वाचवण्यासाठी आता आपल्यालाच पावलं उचलली पाहिजेत. आपण अर्जुन आणि प्रियाचं लग्न होऊच देता कामा नये.
त्यावर
प्रतिमा म्हणते, कुसुमताई आपण काहीतरी प्लॅन केला पाहिजे. अहो आता मी रविराजला सुद्धा समजावलं ना तरी तो माझं ऐकून घेणार नाही, त्यामुळे आता आपल्या दोघींनाच काहीतरी पावलं टाकली पाहिजेत अर्जुन सायलीचा संसार वाचवण्यासाठी. कुसुम मनात म्हणते, पहिले मला हे आत्ताच्या आत्ता सायलीला सांगितलं पाहिजे की अर्जुनच्या घरचे हे सर्व असं प्रिया आणि अर्जुनचं लग्न ठरवत आहेत ते. तेव्हा प्रतिमा म्हणते, हे सायलीच्या देखील कानावर घाला, कारण तिला सुद्धा कळलं पाहिजे आणि अर्जुन तर हा कधी तयार होणारच नाही असं कुसुम म्हणते, कारण अर्जुनचं सायलीवर खूप प्रेम आहे. अर्जुन तर त्या प्रियाला त्याच्या सावलीला देखील उभं करत नाही, तो तिच्याशी लग्न काय करणार आहे? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो ना, पण हे घरच्यांना कोण समजावणार? मला तर मागचं काहीच आठवत नाहीये, त्यामुळे माझं कोणी ऐकेल असं वाटत नाही. पण कुसुमताई, आपल्याला ना अर्जुन आणि सायलीचंच लग्न लावून द्यायला पाहिजे, अर्जुन आणि तन्वीचं लग्न थांबवलं पाहिजे. कुसुम म्हणते, अगदी माझ्या मनातलं बोललात, मला सुद्धा तेच वाटतंय. आता आपण काहीतरी करूया आणि अर्जुन आणि सायलीचंच लग्न लावून देऊया, कारण त्या दोघांनीच एकत्र येणं गरजेचं आहे, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, ठरलं तर मग आता अर्जुन सायलीचं लग्न लावायचं आपण. तेव्हा कुसुम म्हणते, हो ठरलं तर मग. तर आता प्रतिमा आणि कुसुमने अर्जुन सायलीचं लग्नाचा विडा उचलला आहे, त्यासाठी त्यांनी चांगला मस्त प्लॅन देखील आखलेला आहे. तर आता अर्जुन सायलीचं लग्न कसं होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.